मित्रांनो, या गोष्टींमुळे स्वामी तुम्हाला कधीच पावणार नाही. मग कितीही स्वामी स्वामी करा, कितीही देवदेव करा, काही उपयोग होणार नाही. कितीही सेवा केली, कितीही मंत्रजप, कितीही स्तोत्र, कितीही पारायण केलं तरी काही उपयोग होणार नाही. कारण स्वामींचे दर्शन तर दूरच, तुम्हाला अनुभव, तुमच्या इच्छा आणि म्हणजे स्वामी तुम्हाला कधीच पावणार नाही. म्हणून या गोष्टी चुकून सुद्धा तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात करू नका. होत असतील तर आजपासून थांबवा. म्हणजे देवदेव करून, स्वामी स्वामी करून काही उपयोग होईल, स्वामींचे दर्शन मिळेल, स्वामींचे अनुभव येतील, तुमच्या इच्छा, मनातल्या गोष्टी पूर्ण होतील. आता या कोणत्या गोष्टी आहे ज्यामुळे स्वामी आपल्या जीवनात आपल्याला कधीच पावत नाही, कधीच दर्शन देत नाही आणि कधीच आपल्याला त्या गोष्टींचे, आपल्या सेवेचे अनुभव येत नाही. मित्रांनो, कोणीतरी तुम्हाला बोललं की मला स्वामी सेवा करून अनुभव आलेत, प्रचिती आली, माझ्या इच्छा पूर्ण झाले, माझ्या गाडी बंगला झालं, माझ्या पोरांचे लग्न झाले, असं आपण ऐकतो आणि मग आपण लगेच सेवा करायला सुरू करतो की अरे त्याचं झालं, त्याचं सगळं झालं, मीही सेवा करतो. इथे आपण चुकतो. कोणी सांगितलं म्हणून आपण सेवा केली आणि फक्त आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण करत असू की हां त्याचं झालं म्हणून मी करतो, माझंही होईल, अर्थातच हे चुकीचं आहे. हे 100% चुकीचं आहे आणि अशा लोकांना स्वामी कधीच पावत नाही. जोपर्यंत तुमच्या मनातून स्वामींविषयी श्रद्धा, स्वामींविषयी विश्वास जागृत होत नाही, मनात स्वामी येत नाही, तुमच्या मुखात स्वामी येत नाही, डोळे बंद केल्यावर तुम्हाला स्वामी दिसत नाही, तुम्ही स्वामी सेवा करू नका. तुम्हाला स्वामी कधीच पावणार नाही. फक्त तुम्ही तुमच्या लोभासाठी, तुमच्या इच्छासाठी, लालसेसाठी जर सेवा करत असाल, कारण भरपूर लोक असतात, भरपूर सेवेकरी असतात जे इच्छा घेऊन येतात, मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे, मुलांचं भविष्य, मुलांचं शिक्षण, मुलांची प्रगती, मुलांचे लग्न, पैसा, असं भरपूर लोकांचा काही ना काही इच्छा असतात. व्यक्ती असो किंवा वस्तू असो, कोणाला काही ना काही हवं असतं आणि म्हणून तो 8 दिवस 15 दिवस सेवा करून बघतो की होतं का नाही, प्रसन्न होता की नाही, अनुभव येतो का नाही. अशांना कधीच स्वामी पावत नाही. जो फक्त स्वामींना मिळवण्यासाठी, स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येतो त्याला स्वामी नक्की पावतात. ज्या मनुष्याच्या, ज्या सेवेकऱ्याच्या मनात वाईट विचार असतील, ज्याला वाईट सवयी असेल, जो व्यसन करत असेल, जो मांसाहार खात असेल, त्याला सुद्धा स्वामी कधीच पावत नाही. भरपूर लोक स्वामी सेवा करतात, सकाळी स्वामी सेवा करतात, रात्री चिकन मटन मासे खातात. भरपूर लोक सेवा करतात, स्वामींचे सेवेकरी असतात आणि रविवारी मटन मासे खातात, त्यांना सुद्धा स्वामी कधी पावत नाही. शुद्ध शाकाहारी व्यक्ती, जो निर्व्यसनी आहे, जो वाईट विचार करत नाही, ज्याला वाईट सवयी नाही, जो कोणाबद्दल वाईट बोलत नाही, त्याला स्वामी लगेचच पावतात. मग त्याची एक दिवसाची सेवा असेल किंवा 2 दिवसाची सेवा असेल, स्वामी नक्की त्याला पावतात.
जो व्यक्ती वडीलधाऱ्यांचा आदर करत नाही, स्त्रीचा आदर करत नाही, जो आई वडिलांचा आदर करत नाही, त्याला सुद्धा स्वामी सेवा करून काही उपयोग होत नाही, त्याला सुद्धा स्वामी पावत नाही. म्हणून आपल्या आईवडिलांचा, थोर मंडळींचा किंवा कोणत्याही स्त्रीचा आदर करावा, त्याला स्वामी लवकर पाहतात. मित्रांनो, जो सकाळी लवकर उठत नाही, जो आळशी आहे, जो मेहनत करत नाही, जो फक्त बसून बसून खातो, ज्याला काम करायचं नाही, ज्याला सगळं आयतं पाहिजे, जो लोभी आहे, जो आळशी आहे, त्याला सुद्धा स्वामी कधीच पावत नाही. मग त्याने कितीही सेवा केली, कितीही देवदेव केलं तरी त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून मेहनत करावी, दोन पैसे का नसो पण मेहनत करावी, मेहनतीचे खावं. तो माणूस सुखी असतो, समृद्ध असतो, समाधानी असतो, शांततेत असतो, त्याचे आरोग्य चांगले असते आणि अशाच लोकांना स्वामी पावतात. म्हणून या गोष्टी चुकून करू नका. श्री स्वामी समर्थ.